कारण याच्यामुळे पाणी जात नाही आपल्या स्विचेसमुळे, म्हणजे 90% तरी नाही जात, थोडंसं इकडे तिकडे जाऊ शकतं पण 90% तरी पाणी जात नाही. चेनची काय अवस्था झाली बघा तुम्ही, कसं रस्ट गंज लागलाय पूर्ण. हा जो WD-40 आहे तर याने आपण पहिल्यांदा चेनवरती स्प्रे करून घेऊ, कारण की पूर्ण रस्ट झालं. ही अशी चेन घासून घ्यायची आपल्याला. चेन बरीच आपली लूज पण झालेली आहे. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटतोय. तर मागच्या ज्या व्हिडिओ होत्या त्या होत्या कोकण राईडच्या, आणि त्यामध्ये तुम्ही जे मला प्रेम दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आवडल्या, त्यानंतर तुम्ही मला हा जो प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर बरीच राईड केल्यानंतर चेन खूप खराब झालेली आहे. सो म्हटलं चेन क्लीन करूया, कारण एव्हरी 300-400 किलोमीटरनंतर आपल्याला चेन क्लीन करायला लागते. सो थोडीशी डिले झाल्यामुळे म्हटलं आपण आता करून घेऊ, कारण अजून एक 500-600 किलोमीटर चालल्यानंतर आपली बाईक सर्व्हिसिंगला जाणारच आहे. त्यापूर्वी म्हटलं आधी चेन क्लीन करू आणि मग बाईक सर्व्हिसिंगला देऊ, कारण चेन क्लीन करणं फार इम्पॉर्टंट आहे. पावसामध्ये चेन खूप खराब होते आणि आपलं चेन स्प्रॉकेट चेंज करण्याची आपल्यावर वेळ येऊ शकते. So time to time chain clean करणं, लूप करणं फार इम्पॉर्टंट आहे. तर मी आज क्लिनिंगसाठी वापरणार आहे WD-40 आणि चेन लूपसाठी वापरणार आहे मोट्यूलचा चेन लुब्रिकेशन जे आहे मोट्यूल. आणि त्याच्यानंतर आपण घरीच क्लीन करतो चेन. सो हा जो ब्रश आहे हा तुम्हाला ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये शॉपमध्ये भेटून जाईल, 100 किंवा 100 किंवा 150 रुपयाला भेटून जाईल. सो चला वेळ न घालवता आपण पटकन जाऊ आणि बाईकची cleaning, chain clean, chain lube आपण करून घेऊ. याचा छोटासा व्हिडिओ आपण बनवू आपल्या प्रेक्षकांसाठी. तर चला वेळ न घालवता जाऊ आणि चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ माझ्या बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता भेटू बाईककडे, म्हणजे बाईक जाऊ. चला तर मित्रांनो, आपण पार्किंगमध्ये आलेलो आहोत आणि आपली बाईक बघा हे बघा बाईकची काय अवस्था झाली, हे बघा किती खराब झालं ते. हे आता पावसासाठी मी टाकलं होतं बुशिंग, म्हणजे पावसासाठी एक सेफ्टी म्हणून, स्विच खराब होऊ नये म्हणून दोन्ही साईडला हे मी ॲड केलेलं, पण ते आता मी काढणार आहे, कारण की ऑलमोस्ट आता पाऊस गेलेत जमा आहे, कारण की हा ऑक्टोबर महिना चालू आहे, म्हणून आपण हे काढून घेऊ आधी पहिल्यांदा. हे बघा, हे फार इम्पॉर्टंट आहे, कारण याच्यामुळे पाणी जात नाही आपल्या स्विचेसमुळे, म्हणजे 90% तरी नाही जात, थोडंसं इकडे तिकडे जाऊ शकतं, पण 90% तरी पाणी जात नाही, त्यामुळे आपण हे काढून घेऊ. हे बघा किती खराब झालं आहे बघा, आणि त्यामुळे स्विच जे आहेत आपले ते चांगले वर्क करतात. आता हे बुशिंग जे खराब झालेत ते आपण फेकून देऊ. ही वॉचमॅन क्लीन करतो, धुतो, पण चेन नाही वॉश करायचा. चेनची काय अवस्था झाली बघा तुम्ही, कसं रस्ट गंज लागलाय पूर्ण. हे बघा पूर्ण गंजून गेले. तर आपण ह्याला आधी WD-40 मारू आणि क्लीन करून घेऊ, आणि त्यानंतर आपण बाईक वॉशिंगला देऊ. चला, हे बघा, आणि किती डस्ट पण जमले बघा, चिखल. तर मस्त बाईक क्लीन करू तोपर्यंत आधी ह्याला मी WD-40 मारून घेतो चेन स्प्रॉकेटवरती आणि चेनवरती, आणि मग आपण क्लिनिंगला देऊ. आतमध्ये पण बघा दिसत असेल तर आतला स्प्रॉकेट जो आहे त्याला पण थोडंसं गंज लागल्यासारखा दिसतोय. जो गंज असतो तो घालवण्यासाठीच WD-40 use करतो, आणि त्याच्यामुळे जो रस्ट वगैरे पकडलेला असतो, रस्ट म्हणा किंवा धूळ, ती WD-40ने पूर्ण क्लीन होते. असं चेन क्लिनिंगच्या स्प्रेने पण होते, पण आपल्याकडे सध्या चेन क्लिनिंग स्प्रे नाही आहे, म्हणून आपण WD-40 वापरतोय. त्याच्यानंतर आपण चेन लूप करणार आहोत, नाही त्याच्यानंतर आपण बाईक वॉश करणार आहोत, आणि मग चेन मस्तपैकी आपण लूप करून घेऊ. चला कामाला लागू. तर मंडळी आता आपण काय करू, हा जो WD-40 आहे तर याने आपण पहिल्यांदा चेनवरती स्प्रे करून घेऊ, कारण की पूर्ण रस्ट झाले. तर एक लक्षात ठेवा की गाडी नाही चालू करायची आपल्याला, तर हातानेच आपण फिरवून हा पूर्ण WD-40 आहे तो चेनवरती चांगल्या पद्धतीने स्प्रे करून घ्यायचा आहे.
स्प्रॉकेटवरती पण मी मारतोय, कारण की जी माती अडकली आहे ती स्प्रॉकेटमधून पण निघून जाईल. आणि हा स्प्रे जिथे रस्ट पकडले तिथे तुम्ही मारू शकता किंवा जिथे चिखल आहे तिथे पण मारू शकता. तर मित्रांनो बघा, इथे बघा पूर्णपणे आपण बाईकच्या जे चेनवरती आहे हा स्प्रे मारून घेतलाय व्यवस्थितपणे. तुम्ही बघत असाल तर हा थोडा वेळ असा सुकू द्यायचा, एक 5-10 मिनिटं. ते तुम्ही बघू शकता की किती रस्ट लागलाय चेनला, कारण की 8 दिवस जी आहे ती बाईक चालवलीच नाही. त्याचं कारण असं की मी दसऱ्यानिमित्त गावाला गेलो होतो, तर त्यामध्ये 4 दिवसाच्या सुट्टीवर गेलो होतो. त्याच्या आधी 2 दिवस चालवली नाही आणि मी परवा आलो, सो परत 2 दिवस चालवले, म्हणजे 4 आणि ते 4 8 दिवस गाडी बंद होती. त्यामुळे ही अशी अवस्था झाली. आणि वॉचमॅन जो आहे तो डेली गाडी धुत होता, फक्त वरून वरून धुतो वॉचमॅन, डीपमध्ये क्लीन नाही करत. सो हा या पद्धतीने बघा पूर्ण रश पकडले. आपण जिथे जिथे वाटतंय की चेन खराब झाली, क्लीन करायची गरज आहे, तिथे तिथे WD-40 मारून घेऊ, जेणेकरून पूर्ण रस्ट निघाली पाहिजे. थोडंसं स्विचवरती पण मारून घेतो. स्विच तर आहेच चांगले, पण थोडंसं मारू आपण स्विचवर. जी आपली डिस्क आहे ब्रेक पॅडची, ब्रेक डिस्क पाठीमागची, त्याच्यावरती जर चुकून जर WD-40 बसला तर मग ब्रेक लागताना प्रॉब्लेम होतो. जरी तुम्ही क्लीन केलं तरी तो तसाच राहतो आणि थोडा टाईम लागतो मग क्लिअर व्हायला. सो त्याच्यावरती स्प्रे करू नका. बाकी तुम्हाला कुठे वाटत असेल की थोडा रस्ट पकडला वगैरे क्लीन करायची असेल तर तुम्ही नक्की WD-40 मारा, क्लीन होऊन जाईल. तर मित्रांनो 5 मिनटं वाट बघितल्यानंतर आपल्याला आहे ना एक कॉटन लागेल आणि हा एक ब्रश, जो की ब्रश मी तुम्हाला आधीच दाखवलं. आणि मी काय केलं आता हे स्विचमध्ये मारून घेतलं आहे, जसं याच्यामध्ये पण आपल्या फुटवेअरमध्ये पण मारून घेतलेला आहे WD-40, जेणेकरून जो चिखल आहे किंवा रस्ट पकडलेली आहे ती क्लीन होईल. सेम ह्या साईडला पण मारून घेतलं आहे बघा, इथे पण दिसत असेल तुम्हाला.
तर तुम्हाला जिथे वाटतं की गरज आहे तिथे तुम्ही मारून घ्या, जेणेकरून क्लीन होईल आणि बाईक नंतर वॉशिंगलाच द्यायचे. तर आता काय करूया आपण, त्या ब्रशने आणि कॉटनच्या मदतीने थोडीशी चेन जी आहे ही क्लीन करून घेऊ. तर ह्या ब्रशच्या मदतीने बघा ही अशी चेन घासून घ्यायची आपल्याला. चेन बरीच आपली लूज पण झालेली आहे. तर याच्यामध्ये जो चिखल आहे किंवा जे पण रस्ट पकडलेली आहे ती अशी घासल्यामुळे क्लीन होऊन जाईल. ब्रशने क्लीन केल्यानंतर आपण आता थोडीशी चेन कॉटनने साफ करून घेऊ, जेणेकरून जो आहे ना तो सगळा चिखल आणि जी ग्रीस आहे म्हणजे जो स्प्रे असतो आपला तो जमा होतो आणि एक लेअर तयार होते त्याच्यावर. आपण क्लीन करून घेऊ. हे बघा, तर तुम्ही बघू शकताय की किती इफेक्ट पडलेला आहे. तर मित्रांनो अशी आपली चेन क्लीन करून घेतली आपण. तर जे राहिलेला पार्ट आहे तो वॉशिंगमध्ये क्लिअर होऊन जाईल. हे बघा चेन बघा किती क्लीन दिसते पहिल्यापेक्षा. जो राहिलेला पार्ट आहे तो वॉशिंगमध्ये आपण हा सगळा क्लीन करून टाकू आणि गाडी पण वॉश करू आपली. चला आता आपण जाऊ वॉशिंग सेंटरला आणि बाईक आपली वॉश करून घेऊ. चलो, तर आपण आलेलो आहोत प्रोफेशनल वॉशर्स बाईक वॉश करायला. हां, तर मित्रांनो डिझेल वॉश करून घेतोय गाडी, कारण की पूर्ण इंजिनचं जे आहे WD-40 already मारलं आहे, पण तरी पण असून डिझेल वॉश करून घेऊया की छोटे छोटे जे कुठे बारीक राहिले असतील कण ते क्लीन होतील. आणि हे आहे प्रोफेशनल वॉशर्स, यांचं इंस्टाग्राम पेज पण आहे. आणि त्याला फेस्टिवलला ऑफर्स वगैरे असतात ना? ओके, फेस्टिवलला यांच्याकडे ऑफर्स पण असतात वॉशिंगवरती. तर हा जो तुम्हाला समोर दिसतोय हा Mumbai Goa highway, JNPT highway आहे. असा फिरून या साईडने जातो. चला तर बाईक वॉश करून घेऊ आपण.
चिखल बघा कसा निघतोय चेनमधून. WD-40 मारल्यामुळे चेन बऱ्यापैकी क्लीन झाले. पहिल्यांदा बाईक वॉश करून घेतली, म्हणजे स्प्रे करून घेतली आणि त्यानंतर क्लीन करून आता आपल्या बाईकवरती डिझेल स्प्रे होतोय. इथे तुम्ही रेट बघू शकता वॉशिंगचे. वॉटर वॉश जे आहे फोर व्हीलरसाठी 100 रुपीज आहे. त्यानंतर foam wash 160 rupees, diesel wash आहे 250 रुपीज आणि हाफ वॉश आहे 300 रुपीज. फुल वॉशमध्ये premium foam engine wash, under body wash, tyre wash, vacuum, interior cleaning सगळं जे आहे ते 700 रुपीज आणि rubbing and polishing 1500 rupees जे आहे फोर व्हीलरसाठी आहे. आणि टू व्हीलरसाठी 100 रुपीज, 60 रुपीज आहे वॉटर वॉश, 100 रुपीज आहे फोम वॉश आणि डिझेल वॉश आहे 150 रुपीज. आता फायनल टचिंग झालेलं आहे डिझेल वॉश. आणि आता तुम्ही स्प्रॉकेट बघू शकताय की किती क्लीन दिसतंय. मगाशी व्हिडिओमध्ये कसं दिसत होतं आणि आता स्प्रॉकेट कसं दिसतंय बघा.
आता चेन बघा कसे दिसते, एकदम क्लीन. आता याच्यावर आपल्याला पुन्हा गाडी थोडी सुकली, क्लीन केली, म्हणजे कॉटनने क्लीन केल्यानंतर मग आपण लुब्रिकेशन करायचं. चेन बघा किती क्लीन दिसते आता पहिल्यापेक्षा.
तर मित्रांनो, चेन बघा पूर्ण ड्राय झालेली आहे आता बऱ्यापैकी. चेन बघा ड्राय दिसते. तर आपण याच्यावरती चेन स्प्रे मारून घेऊ आता. चलो.
तर हा बघा, चेन स्प्रे आपण मारून घेतला आहे स्प्रॉकेटवरती आणि चेनवरती. तर आता थोडी चेन आहे ना टाईट करूया. तर हे बघितलंच असेल तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या, की मी विंडशील्ड बसवली होती. हाँ हाँ, स्प्रे मारे अभी. बहुत लूज हुआ है ना.
तर मंडळी, व्हिडिओ बघितला ना, कसा वाटला? रुटीन म्हणजे डेली रुटीन जी आहे बाईकची, चेन क्लिनिंगची म्हणा किंवा बाईक वॉशिंग कशी वाटली हे मला नक्की कमेंट करा. आणि जे डिझेल वॉश आहे ते मी नेहमी नाही करत, हे मी एक महिन्याने किंवा 2 महिन्यांनी एकदा करतो. कारण की जे इंजिनचे जे बारीक बारीक स्पॉट असतात इंजिनवरती, चिखल किंवा काही लागलेलं असतं मेटल, तर ते जावेत यासाठी मी डिझेल वॉश करतो. आणि त्याचप्रमाणे मला कमेंट आली होती की बाईकची रुटीन कशी फॉलो करतो किंवा maintain कसं ठेवतो बाईक, तर त्याबद्दल एक इन्फॉर्मेशन किंवा व्हिडिओ बनव म्हणून. तर म्हटलं आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीसाठी नक्की हा व्हिडिओ बनवावं म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाईकची chain cleaning करण्यापासून बाईक वॉश करण्यापर्यंत आणि चेन लुब्रिकेशन आणि चेन टाईटनिंग हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. मी कुठला चेन स्प्रे वापरतो हे पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मोट्यूलचा जो आहे मी चेन लुब्रिकेशनसाठी स्प्रे वापरतो आणि चेन क्लिनिंगसाठी आपण चेन क्लिनिंगचा स्प्रे भेटतो मार्केटमध्ये, पण माझ्याकडे सध्या नव्हता, पण माझ्याकडे WD-40 होतं. तर WD-40ने मी पूर्ण चेनवरती स्प्रे करून त्याचा जो चिखल आहे, त्यात अडकलेली जी घाण आहे ती मी क्लीन करून घेतली पहिल्यांदा आणि नंतर मग बाईक वॉशिंगला नेली. ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि UK rides या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तोपर्यंत मी उमेश कदम तुमची रजा घेतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you later. Bye.